शेतकरी मित्रांनो, आज आपण मोसंबी पिकावरील जे आपला बहार फुटलेला आहे, चालू आहे आपली फुटणी आंब्या बहाराची, यावर पडणाऱ्या थंडगार वातावरणात जे थोडाफार पांढरा मावा किंवा जास्त ज्यामुळे आपली गळ होते, चिपकतोय तो मावा जास्त झाडाला, त्या गळीवर नियंत्रणासाठी आपण काही स्प्रे सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण पूर्णतः कंप्लीट कडे लोक बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri_Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनल जर आपण नवीन असाल तर Agri_Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण बघूया मावा या पिकावर, मोसंबी पिकावर पडणाऱ्या त्या माव्यावर आपल्याला कोणत्या प्रकारे नियंत्रण घ्यायचं व कशा प्रकारे आपण ते कंट्रोल करू शकतो. तर आशा करतो मी का आपला आंब्या बहारा चांगलाच फुटला असेल, कारण की यंदाचं जे हवामान आहे ते पोषक हवामान आपल्या आंब्या बहाराला तयार झालेलं आहे. ना अति थंडी वातावरण आहे ना अति गरमट आहे, एक पोषक वातावरण तयार झालेलं आहे. जसे की आपल्या आंब्या बहार म्हणजे आपला आंबा एकदम क्लिअरली फुटले आहे, त्या हिशोबानेच आपला आंब्या बहार कोणताही असो, मोसंबी हा डाळिंब हा प्रकारे चांगलाच फुटलेला आहे. तर त्या आता थोडीशी थंडी वातावरण झालेली आहे, जसं की आपल्या 3-4 दिवसामध्ये आपल्या म्हणजे 3 किंवा 4 तारखेला थोडंसं पावसाचं वातावरण सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपल्या मोसंबी पिकावर एक पांढरा मावा आपल्याला दिसून येत आहे, जो आपल्या स्क्रीनवर दिसत असेल. तर तो पांढरा मावा आपल्याला कंट्रोल करण्यासाठी त्यावर आपल्याला काही स्प्रे घ्यायचे आहे. जसे की जर आपल्या पिकावर आणखीन मधमाशी आलेली नसेल तर आपण अँट्राकॉल हे बुरशीनाशक आणि त्या प्लसमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला एक सुलेमॉन हे दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि जर आपल्या पिकामध्ये मधमाशी असेल तर कृपा करून हे औषध घेऊ नका, कारण की या औषधाने मधमाशी मरते, केमिकलयुक्त औषध आहे. तर दुसरं म्हणलं तर मग मधमाशी असेल और आपल्याला स्प्रे घ्यायचा असेल तर ऑर्गॅनिकमध्ये आपल्याला 10,000 ppmचं नीम ऑइल भेटते, तर ते नीम ऑइल आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. जर मधमाशी असेल तर त्यांनी कोणत्याही प्रकारे मधमाशीला हानिकारक नाही आहे, जे ऑर्गॅनिक पद्धतीने आपण बनलेलं आहे, जे आपल्या झाडासाठी योग्य आहे, ज्याने आपल्याला मावा असलेले थोडे थोडे थोडेफार काही बाकीचे आणि झाडाला चमक पण येते, मावा त्यांनी कंट्रोल होतो. किंवा ऑरमध्ये बायो 303 बी असतं, ते बी एक ऑर्गॅनिक आहे, जे मधमाशीला हानिकारक नाही आहे. हे प्रोडक्ट आपण यूज करा. मधमाशी असले तर हे प्रोडक्ट यूज करा, आणि जर नसेल तर डायरेक्टली सुलेमॉन अँट्रोकॉल हे दोन्ही यूज करा. दोन्हीचं कॉम्बिनेशन खतरनाक आहे, ज्यामुळे आपली जे काही आपल्याला मावा दिसतोय तो 100% मावा नाहीसी होतो, त्यांनी अजिबात आपल्या पिकावर तो मावा दिसणार नाही. पण कृपा करून जर आपल्या याच्यावर मधमाशी आली असेल तर मधमाशी आपली शेतकऱ्याचे एक खूप जवळचे एक मित्र आहे, जी मधमाशी आपल्याला ह्या टायमाला फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये खूप जरुरी असते. तर ती मधमाशी असेल तर तो स्प्रे घेऊ नका. तर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.